सकाळ सकाळी काल सवासण्याला पाहुणी बाई आलती. पाहुणी म्हणजे माझी बहीण आहे. तिला पोळ्या खाऊ वाटेना त्या म्हणून पनीरची भाजी, चपात्या, पापड केल्या, तर पापड तळल्यात थोडस. मग आम्हाला बी पोळ्या खाऊन खाऊन जरा हे व्हायला लागलं म्हणून पनीरची भाजी करायला चालू केली. का कोंबडा बिबडा एखादा कापला असता पण सवासणी त्या. अजून आजचा दिवस, उद्या दिवस आहे. मग परत ना तिथनं मोहर चालू झाली.
कसं जोडीला बसलोय माझ्यावर.
तिला दिसायचं असतं.
कर चालू.
नमस्कार. पनीर आहे पनीर.
अगं तसलं लाल काय आहे?
पनीर हे टमाटो ओतलं व टमाट्याची पिवळी.
हा. पाहुणी बाई नवीन कुठली तर दिसते यात का? हा?
नवीन कशी आहे तेव्हा तुमची मिळून
मग जुनीच आहे का?
जुनी आहे जुनी.
हा, नवीन कुठली तेव्हा?
होय. मग नवं कराय काय लागेल आपल्याला?
हा, नवं काय, नवं कशाला होते तेव्हा?
नवं करायचं म्हणल्यावर.
नवं दुसरं लगीन करायला लागत.
पोळ्या खायला लागतील.
दुसरं लगीन केलं नवीन येते मिळून पण.
होय.
हा
बर बर लॉ मिळून बायला ही पापड कसली लाल दिसते अगं.
हा, लाल आहे पापड, लाल नाही तर उडदाच पापड आहे तर उडदाच.
नाव सांगा, नाव सांगा.
उडदाचा आहे.
हा, लाल कसं असते तवा.
हा.
तिला दिसू दे सरक. मावशीच्या पशी कशी बसली चिटकून, चिकट गुंडा.
<laughs>
गॉगल चष्मे ते गॉगल
शिळ्या पोळ्या त्या परत कोण खाईना ती शिळ्या पोळ्या.
ए पोटात गडगड वाजतेस पोळ्या.
आणि आज आमच्यात 2-4 दिवस झाले सलग सवास नाही त्या, सलग सवास.
अगं मला कोणतरी म्हणलं पाहुणे लय पोळ्या आवडते त्या.
नाही आवडत.
हा? होय.
होय.
नाही आवडत.
नाही ते तिला नाही ते आवडत. मला पण तुम्ही खाता रोज पोळ्या आपल्या, तुम्हीच खावा, मला बी आवडते दूध पोळी
आवडत नाही त्या म्हणून तर पनीर आणले.
होय.
आहे ना.
होय डॉन दिसते.
पनीर मग ते तुम्हाला पोळ्या दूध पोळ्या खावा वाटते खावा, आम्ही खातो पनीर.
होय.
हे मसाला भाजायला टाकलाय. पाहुणी बी थांब ना, जायची गडबड पाहुणीची बी. एसटी जाईल माझी, निष्ठी जाईल माझी. म्हणलं मुलकाच्या एसटी त्या अजून 2-3 वाजेपर्यंत एसट्या जायच्या, परत ना मग 4 वाजेपासून अजून सुरू होते त्या. आजच्या दिवस ठेवूनच घ्यावा म्हणते पाहुणी बाईला, पण आता राहते का नाही कोणाष्टा.
राहते काय आहे घरी तर काम अजून काय?
तिथं दाजीबा खवळण, दुसरं काय नाही.
होय.
आम्हाला आहे ती काम रानातली.
कसली? हायवे
आम्ही पण तुमच्यावानी शेतकरी आहे.
हायवे. अहो शेतकरी चांगला सुखात राहतो निवांत. आता असं मुंबई पुण्याला असं राहाय येतोय का?
नाही.
हा
शेतकरी आहे म्हणून तर एक दिवस निवांत राहिले.
तेवढंच आपलं इकडं तिकडं फिराय येत आहे तेवढंच. लय नाही फिराय येत, आपले एक दिवस एक रात उजडा येते इकडं तिकडं. मुंबई पुण्याला कोण जायचं एवढ्या लांब, जरी बहीण असली तरी पण जाऊ शकत नाही एवढ्या लांब.
नाही.
गेलं तर मग 8-10 दिवस जावं लागतं. नाही तिकटीचे पैसे तर निघाय नको बे.
तिकडे अर्ध केलं की आता.
कशाला अर्ध केलं एसटीला गेली.
एसटीला अर्धा आहे, लक्झरीला फुल आहे.
हं.
करपल ध्यान राख, नाही तर सगळं पनीर करपाय लागेल है ना. मसाला मेन आहे होय,
नाही नाही,
हो.
मसाला मेन ध्यान राखायला लागतं. एकदा आम्ही आणलो होतं ह्याचं मटण.
ते तुमच्या चुकीमुळे झालं. वाड काढाय मला गाडीवर बोलवलं, कुकरला मटण लावलं आणि करपून गेलं पूर्ण मटणच.
हम्म.
म्हणजे शेगडी ठेवल्यामुळे लाईट फुल आली. करपलं त्यांनी मला बाहेर वाड काढाय बोलवलं गाडीवर, करपूनच गेलं सगळं. थोडं सुद्धा राहिलं नाही, 1 किलो मटण होतं.
एवढ्या वेळ काय करू
गॅसवर राहतं, गॅसवरच काय नाही, लोकला गॅस करून ठेवा येतो. तसं शिगडीवर नाही ना ठेवता येत. शिगडीवर ठेवलं ना अचानक लाईट फुलं आली, ते करपलंच. वाड काढून नुसतं गाडीवर खाली काढलं आणि एका एक पेंड्या ठेवल्या, तेवढ्या वेळात लगे करपलं पण.
हम्म.
पाहुणे भुक्याजली आहे.
तर पाहुणे बाईनं हे शेतकरी म्हणून अंगठ्या बिंगट्या कसं आहे बघितल्या यंत्रणा.
लागली अगं रात्री माझं पोटच खराब.
हा
हम्म?
अंगठ्या अंगठ्या डुप्लिकेट असते हाय ते आता.
हा, चांदीची की.
ती चांदीचे.
चांदीचे.
सोनार आमचा आहे ग. अशीच आणले.
होय, उचलून.
दोन झाले.
हा हा.
कोकऱ्याचं खाई देतात.
कोकऱ्याचं नाही, विरकर आहे विरकर. कोकऱ्याच पण आहे की तिथं.
कोण आहे बाहेर? कपडे धुयाचे ते परकर बी धुवून टाकला नाही. कपडे धुतले माझे.
मी टाकते थोडं.
थांब राहू दे. झाले मी टाकते मिसळून, मग मळ्यात जाऊ थोडं जेवण खाऊन. मळ्यात आलं लगेच जा मग.
मळ्यात काढू व्हिडिओ एक दोन. मळ्यात मस्त आहे ते मळ्यात.
हम्म.
बागेत लय आवडतं पण आमच्यात बागच नाही.
हा
कुठंच नाही ते तिथं बागा अगं. आमच्या राना शेजारी एक आहे, पण लोकांच्या बागेत कसं जायचं?
हा
डाळिंबीचे बांधाला बांध तरी पण एकदा दोनदा दोन दोन आणली ती डाळिंब तोडून आणि खाल्ली, पण तिथंच खाल्ली.
हा. हा. आमच्यात नाही ते, आमच्या तिथे एखाद्या हा.
पण ती स्वतःचा मालक नाही ग. म्हणजे असते ते येते ती जाते ती, पण त्यांनी.